आलेलो आहे. ज्वारी काढायचं चालू आहे. तर थोडं पाणी प्यायची सुट्टी झाली होती तर बसलेलो. हे पहा, ज्वारी काढण्यासाठी शेतामध्ये आलो. मस्त अशी हवा सुटलेली आहे. सकाळचे 9:30 वाजले आहेत. तर अशा प्रकारे हे पहा, ज्वारी इथपर्यंत झालेलं आहे आणि इकडे पलीकडचं तर काढून झालेलं, हे दुसऱ्यांचं आहे. फायनली हे पहा ज्वारी. हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे तिकडे माणसांना सुट्टी केलेली आहे पाणी प्यायसाठी. हे पहा, ज्वारी काढायचं काम चालू आहे. तर अशा प्रकारे माणसं पण बसलेली आहेत इकडं पाणी पिण्यासाठी. तर गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहात? सर्वांचा नाश्ता झाला का? तर खूप दिवसातून आज लाईव्ह घेते, कारण की कामामुळे लाईव्ह घेताच आलं नाही. तर आता वेळात वेळ काढून लाईव्ह घेतलेली आहे. तर हे शेतकऱ्यांचं जीवन, शेतकरी हे पहा, असं ज्वारीची लाईन लावलेली आहे. हे कणसं आहेत ज्वारीची. नंतर हे वाळल्यानंतर ह्याच्या पेंड्या बांधून काढून घेऊन रास केली जाते. हे पाहू शकता लाईव्हमध्ये, इकडे खाली थोडं अर्ध राहिलेलं आहे. तर अशा प्रकारे ही कणसं आहेत. इथं पाहू शकता तुम्ही. सर्वजण कसे आहात? नाश्ता झाला का सर्वांचा? आज खूप दिवसातून लाईव्ह आलेले आहे. इथं पाहू शकता, हवा सुटलेली आहे छान अशी. ही पहा, हवा कशी सुटलेली आहे. एवढी उंच ज्वारी आलेली आहे डब्बल. आणि इथं माणसांना पाणी पिण्यासाठी सुट्टी झालेली आहे. फायनली कोण कोण लाईव्हमध्ये आला आहे, तुम्ही पटापट लाईक करून घ्या.
कुठं गेलं गे? तर इथं फायनली आता चालू झालेलं आहे शाळू काढायचं. थोडक्यात ज्वारी म्हणतात जी. जे कोणी शेतकरी असेल त्यांनी लाईक करून घ्या. तर खूप कष्ट आहे, खूप काळ, खूप काय करावं लागतं. आहे पहा. फायनली हे तर सकाळचं निसर्गरम्य वातावरण, खूप अशी छान अशी हवा सुटली आहे. हे पहा, सकाळचं निसर्गरम्य वातावरण. हे पहा, अर्ध काढून झालेलं आहे. हे सकाळ सकाळीच काढलं जातं, उन्हात होत नाही. 11 वाजेपर्यंत होतं काढून. सर्वांचा नाश्ता झाला का? गुड मॉर्निंग, सर्वजण कसे आहात? तर गरमीचा मोसम सुरू झालेला आहे. ऊन पडण्यासाठी पाणी भरपूर प्या, काळजी घ्या. पाहू शकता तुम्ही. अर्ध वावर काढून झालेला आहे. तर फायनली माणसं उठलेली आहेत ज्वारी काढायला. कोण थोडंसं बोलत आहेत. फायनली काढायचं सुरू झालं आहे. आ जातो. तुमची सायकल कुठे आहे? चावी घेऊन जातो त्याची मग. मक्का पाणी पाजतो की मग. कॉक फिरवलाय नाही मक्कात? मक्कात कॉक फिरवलाय का कॉक? बरं ठीक आहे, मग मी जातो मग. हां.
बर. हा. तर फायनली पोत ठेवू का इथं कंस भरायला? पिशवीतच घालून ठेवू का मग? हा, पिशवीतच घालू का? कुठं आहे बाटली बघ. या पिशवीत घालून ठेवतो माझी, घेऊन ये की गाडीला अडकावून. आ होय, गाडीला अडकावून घेऊन ये की, पिशवीतच घालून ठेवतो. यात बेडगा आहे आणि एक कोयता आहे. ठीक आहे, बेडगा आणि एक कोयता आहे बघ. चल चालतंय मग, मी जाते आता. चला आता घरी निघालेली आहे मी फायनली. तर जास्त काही मी लाईव्हमध्ये घेत नाही. तर आता मी घरी जाणार आहे, तर मी बंद करते. तर काळजी घ्या सर्वांनी. तर आणि आपण नंतर उद्या भेटू लाईव्हमध्ये. Bye bye.